श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी. तर आपण प्रत्येक शुभ कामाची, शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सुरुवात करतो. तसंच आजच्या व्हिडिओला सुद्धा आपण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सुरुवात करूया. आणि तू बघा, मकर संक्रांतीविषयी तुम्हाला बरीचशी माहिती असेल. मकर संक्रांतीनंतर ना मकर संक्रांतीशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून दिवस तिळा तिळाने मोठा होतो आणि रात्र छोटी होत जाते. तसंच प्रत्येक दरवर्षी एक गणपती बाप्पा आहेत ते तिळा तिळाने मोठे होतात. हे तुम्हाला माहीत आहे का? ज्यांना माहीत असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे कोणते गणपती बाप्पा आहेत आणि कुठे आहेत तर याविषयी आपण सविस्तर पाहूया. बघा, हा तुम्हाला थोडा अजब वाटणारी घटना असेल की गणपती बाप्पा तिळा तिळाने मोठे होतात. हो, हे शक्य आहे. तर हे कोणते आहे, कुठे आहे याविषयी आपण सविस्तर माहिती तर पाहणारच आहोत. तर थोडी मकर संक्रांतीविषयी आपण माहिती जाणून घेऊया. जसं मकर संक्रांतीला बघा तिळाचं खूप सारं महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिळाचे दान करणे किंवा या दिवशी तीर्थस्थानी नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. जर आपण तीळ जर दान केले तर आपल्या कुंडलीतील राहू दोष आणि शनिदोष दूर होतात. त्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवला आहे की मकर संक्रांतीची कथा ज्यांना माहीत असेल त्यांना समजलं असेल की तिळाचे महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे आहे किंवा मकर संक्रांतीला तिळाचे महत्त्व खूप सारं महत्त्व आहे. तर आपण मेन विषयाकडे वळूयात. आपण कोणत्याही पूजेची बघा सुरुवात करताना गणपती बाप्पांच्या कृपेने करतो. जसं की गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणजे श्रीफळ, त्या सुद्धाने सुद्धा आपण करत असतो. प्रत्येक पूजेच्या प्रसंगी सर्वात पहिला मान गणपती बाप्पांना दिला जातो. बुद्धीचे आराध्य दैवत म्हणून आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. तर हे गणपती बाप्पा प्रत्येक वर्षी तिळा तिळाने वाढतात. ते कसे वाढतात ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर हे गणपती बाप्पा आहेत तरी कुठे? बघा, नाशिकच्या पंचवटी परिसरातील काही अंतरावरती असलेल्या गणेशवाडीत एका टेकडीवरती तिळा गणपतीचं प्राचीन देऊळ आहे. हे तुम्हाला काही जणांना हे माहीतसुद्धा असेल. गणपती बाप्पांच्या मंदिरावरून नावावरूनच इथल्या संपूर्ण वस्तीला गणेशवाली असे नाव देण्यात आलं आहे. तिळा गणपती असे नाव देण्यात आलेलं आहे. नाशिकच्या वास्तव्यात आलेल्या दामोदर दगडूशेठ सोनार यांना सुमारे साडेसातशे वर्षापूर्वी आपल्या घराचा बांधकाम बांधकाम सुरू असताना त्यांनी जो घराला पाया खोदत होते तर पाया खोदत असताना त्यांना डाव्या सोंडेची स्वयंभू गणेशांची मूर्ती सापडली होती. आणि ती मूर्ती सापडल्यावर मग त्यांना त्यांनी त्यांच्या अगदी घरासमोरच त्या ब गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करण्यात आली. बाप्पांसाठी त्यांनी एक मोठं भव्य मंदिर बांधण्या बांधलं आणि गेल्या आठ पिढ्यांनी या गणे गणरायाची नित्यनियमानं सेवा केली. ती अविरत सुरू आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा सापडले होते आणि त्यांचं मंदिरसुद्धा बांधण्यात आलं होतं. पुढे पाहूया काय झालं. बाप्पांची मूर्ती, डाव्या सोंडेची मूर्ती ही स्वयंभू मानली जाते आणि ही मूर्ती काळ्या पाषाणाची ही मूर्ती अतिशय सुंदर दिसते. विशेष म्हणजे दर संक्रांतीनंतर येणाऱ्या तीळ चतुर्थीला हा गणपती तिळा एवढा वाढत असल्याची मान्यता आहे. बघा, संक्रांतीनंतरनं जी तिळा चतुर्थी येते ह्या चतुर्थीला हा गणपती बाप्पा तिळा एवढा वाढत असल्याची मान्यता आहे. त्यामुळे बाप्पांचं हे रूप पाहण्यासाठी दर तिळा चतुर्थीला भाविक मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी इथे येतात. तसंच तिळाप्रमाणे वाढत असल्यामुळे या बाप्पाला तिळा गणपती म्हणून ओळखलं जातं. या बाप्पांची मूर्ती प्रत्येक वर्षी तिळा एवढी वाढते, त्यामुळे या बाप्पांना तिळा गणपती म्हणून असं नाव पडलेलं आहे. तर भक्त हो, आपण ग तिळा गणपती बाप्पांबद्दल माहिती घेतली. हा गणपती बाप्पा कुठे आहेत आणि हे कसे प्रकट झाले आणि या यांना तिळा गणपती नाव का पडलं याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहेत. तर तुम्हालासुद्धा ही माहिती आवडली असेल तर गणपती बाप्पांसाठी एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गणपती बाप्पांबद्दल एक छानशी कमेंट करा किंवा तुम्हाला ही गणपती बाप्पा माहीत होते का, तिळा गणपती माहीत होते का याबद्दल एक माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली स सेवा गणपती बाप्पांच्या रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.